अनैतिक संबंधाच्या संशयावरून मंठ्यात महाराजाचा खून. परतूर मंठा पोलिसांनी संयुक्त कारवाई करत आरोपींना ठोकल्या बेड्या. अनैतिक संबंधाच्या कारणावरून साला आणि मेहुणा यांनी शेजारी राहणाऱ्या अवधूत महाराजाला लाट्याकाट्यांनी बेदम मारहाण करून खून केल्याची घटना आज शनिवारी पहाटे मंठा तालुक्यातील केंधळी शिवारात घडली आहे. दरम्यान परतूर आणि मंठा पोलिसांनी संयुक्त कारवाई करत यातील दोनही आरोपींना काही तासात बेड्या ठोकल्या. मंठा तालुक्यातील केंधळी शिवारात शिव विश्वलक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज सिमेंटचे गट्टू बनवण्याचा कारखाना असून या कारखान्याजवळच निवृत्ती सवडे राहणार नांदखेडा जाफराबाद आणि मेहुणा हे आपल्या कुटुंबासह राहत असे. या कारखान्यापासून हकेच्या अंतरावर अवधूत महाराज एकटे राहत असत. या महाराजाला अनैतिक संबंधाच्या कारणावरून सवडे आणि त्याच्या मेहुण्यानं अवधूत महाराजाला रात्री लाट्या काठ्यांनी बेदम मारहाण करून जखमी महाराजास जालना इथं जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी महाराजास मृत घोषित केले. दरम्यान परतूरचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, मंठा पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक रावते मालाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदू खंदारे, गजानन राठोड, किरण मोरे, प्रशांत काळे, कोरडे ढवळे, मांगीलाल राठोड यांनी संयुक्तरित्या तपास चक्र फिरवत महाराजांच्या खुनाचा पर्दाफाश करत सवडे आणि त्याच्या मेहुण्याला बेड्या ठोकल्या.